अरे, केवढं होतं ते? खूप मोठं होतं. मग बेंडकीने विचार केला, मी थोडस पोट फुगून दाखवते. तिने असं पोट फुगवलं आणि सांगितलं, बाळा एवढं होतं का? नाही, त्याच्यापेक्षा मोठं. तिने अजून फुगवलं, एवढं? ते पिल्ल म्हणलं त्याच्यापेक्षा मोठं. तिने अजून फुगवलं, एवढं? पिल्ल म्हणलं नाही, त्याच्यापेक्षा मोठं. मला सांगा, किती बेंडकीने पोट फुगवल्याच्या नंतर हत्ती एवढी होऊ शकते? होऊ शकते का? ते फुटून जाईन, परंतु त्या हत्ती एवढी नाही होऊ शकत. तसं आपल्या सामान्य जीवाचं तेवढं नाही होऊ शकत.
संतनवती जगा मानसाच्या सारिखे, संतनवती जगा मानसाच्या सारिखे.
जय हो.
संतनवती जगा मानसाच्या सारिखे, संतनवती जगा मानसाच्या. समुद्र म्हणून गंगा, म्हणून लिंगा,
वा, समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणून लिंगा, संत नव्हते जगा माणसाचे सारखे. सामान्य संत जरी सामान्य वाटत असेल तर ते सामान्य नाहीत, त्याचा तो अधिकार असतो. म्हणून परमात्मा कसा आहे तो परमात्माच आहे, पण सामान्य जीवामध्ये आल्याच्या नंतर त्याला तसं व्हावं लागतं. होय भक्ती धरवी पुरविते इच्छा. तो लहानही होतो भक्तासाठी, मोठाही होतो. होय भक्ती, जशी भक्ती असेल तसं त्या परमात्म्याला व्हावं लागतं. मग लहान झाल्याच्या नंतर असं नाही समजायचं का तो लहानच आहे. तो लहान नाही आणि मोठा नाही, समान आहे. कोई कहे गोविंद कोई गोपाला, मैं तो कहूँ सावरिया बांसुरी वाला. गोविंदा गोपाला गोविंदा गोपाला. कोई कहे हलका तो कोई कहे भारी, कोई कहे छोटा तो कोई कहे मोठा, कोई कहे काला तो कोई कहे गोरा. तो कसा आहे परमात्मा? तो हलका नाही, भारी नाही, खराब नाही, खोजा नाही, ठेंगणा नाही. तो परमात्म्याचा जर विचार केला तर त्या उंचीपर्यंत जावं लागतं. आणि संतच वर्णन करू शकतात देवाचं, सामान्य नाही. भगवान परमात्म्याचे चरित्र आपल्या सर्वांना माहित आहे, कारण काला म्हटलं का विशेष चरित्राच येतं वर्णन. आता कंसाने अनेक दैत्य पाठवले होते मारण्यासाठी, कारण त्यांना वाटायचं सामान्यच आहे. मग दैत्य सामान्य समजून यायचे, मारण्याचा प्रयत्न करायचे, पण मरून जायचे. एक सामान्य वाटायचं. आणि देवही असं लहान बनून राहायचे. गोपाळांना वाटायचं अरे आपला तो मित्रच आहे. यशोदा मैयाला वाटायचं आपला पुत्र आहे. हा, ते नवरसाचं वर्णन असतं. ज्यावेळेस त्याचा कंसाचा वध करायसाठी गेले तर सगळ्यांना वेगवेगळ्या रूपात भगवान परमात्म्याचं दर्शन व्हायचं. कंसाला वाटायचं अरे आपला तर मृत्यू आलाय. जे मल्ल होते त्यांना वाटायचं आपला शासक आलाय. स्वपितृ म्हणजे तो बांधव होते त्यांना वाटायचं आपला छोटा बाळ आहे. मित्राला वाटायचं आपला मित्र आहे. मल्लानाम शिशिर नृणा ते वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये. नवरसाचं अद्भुत वर्णन आहे. एकदा भगवान परमात्मा गोवर्धनाची पूजा केली आणि दरवर्षी नंदबाबा गोकुळातल्या सगळ्या लोकांना घेऊन इंद्राची पूजा करत होते दिवाळीच्या दिवशी, इंद्राची पूजा. पण इंद्राची पूजा करत असताना एक दिवस दिवाळीचे दिवस होते, पक्वान्न वगैरे जेवण वगैरे बनवायला सुरुवात केली घरी यशोदा मैयाने. कन्हैया गेले, मैया मैया काय झालं, मला दे ना खायला, किती आज भरपूर पदार्थ बनवले. म्हणजे थांब चुप, आताच नाही, देवाला जय जय हो जाएगी उसके बाद मिलेगा. नंतर मिळालं देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर, तोपर्यंत नाही. म्हणजे कोणाची जय? सगळ्यापेक्षा मी देवाचा देव आहे आणि कोण देवाची पूजा करते, कोणाची पूजा करते, कोणाची जय जय? म्हणले मला माहित नाही, तुझ्या बाबाला विचार जा.
नंद बाबाकडं कन्हैया गेले आणि सांगितलं, बाबा आपल्या घरी काय प्रोग्राम नेमकं कोणाचे जे जे खूप सारे पक्वान्न बनवत आहेत. बाबा म्हटले, अरे आपल्या सर्वांचं पर्जन्याचे देवता आहे इंद्र. पर्जन्य काय यज्ञात भवती पर्जन्य, पर्जन्यात अन्न संभव. पर्जन्य भगवान इंद्र, इंद्र देवताच्या कृपेमुळे पाऊस पडतो आणि त्याच्यामुळं पाऊस पडल्याच्या नंतर काय होत असतं, धन धान्य वगैरे सगळ्या गाईला चारा वगैरे हे सगळं आपल्याला मिळत असतं त्या इंद्राच्या कृपेने. म्हणून आपण दरवर्षी इंद्राची पूजा करतो, त्याच्यासाठी तो कार्यक्रम चालू आहे. पण आता भगवान परमात्माला प्रत्येकाचा गर्व घालायचा होता. भगवान परमात्माने सांगितलं कृष्णाने, बाबा बाबा मला तर वाटतंय तुम्ही म्हणतात इंद्राची पूजा करायची, पण इंद्राच्या कृपेने पाऊस पडतो, पण मला असं वाटतंय की कर्म ज्याच्या त्याच्या वेगळं कर्मानुसार सुख दुःख लाभाने हे होत असत. कर्मणा जायते जंतुर कर्मणैव विलीयते, सुखम दुःखम भयम क्षेमम. सुख दुःख भयम जे काय मिळतं ते आपलं कर्म असतं. लाभालाभे जया जय त्याच्यानुसार प्राप्त होत असतं. हे इंद्राचं काही नाही त्याच्यामध्ये. इंद्राला सुद्धा तिथून मागून पावर असेल तरच त्याला करता येतं. जे काही पाऊस पडायचं म्हणलं ते आहे, पण त्यालाही परवानगी पाहिजे ना, त्यालाही आज्ञा, सूर्यालाही चालवण्याची आज्ञा सगळी. मदभयाती वाती वातोयम सूर्यस्तपती मदभयात वर्षतींद्रो दह्यत्याग्निर मृत्युश्चरती मदभयात. मदभयाती वाती, हवा वाहतो ना त्याच्याच भीतीने पाऊस पडतो, त्याच्याच भीतीने अग्नी प्रज्वलित होतो, त्याच्याच भीतीने मरणही येतं, त्याच्याच भीतीने. भगवान परमात्म्याने सांगितलं कृष्णाने बाबाला, बाबा हे चुकीचं आहे. तो म्हणतात त्याची पूजा केल्याच्या नंतर पाऊस पडतो, जर आपण नाही पूजा केली तर पडणार नाही. आणि बाबा अर्ध्या लोकांनी आपण पूजा केली ना, अर्ध्या लोकांनी जर नाही पूजा केली तर अर्ध्यांच्याच शेतात पाऊस पडेल का, अर्ध्याच्या नाही का? बाबा म्हटले माझी तर खोपडी बंद पडली बघ तुझ्यासमोर, तुझ्यासमोर माझं डोकं नाही चालत. तुला काय म्हणजे तुझा काय विचार आहे, तुला काय वाटतं ते सांग. कृष्णाने सांगितलं माझ्या मनाने मला तर असं वाटतंय आपला देव तर गोवर्धन पर्वत आहे, त्या गोवर्धन पर्वतावर किती हरी हरी घास वगैरे सगळं, आणि तो देव आहे आपला, त्या देवाचीच आपण पूजा करायची.
ते म्हणले तुझी इच्छा असेल तर, कारण अगोदर सगळे पराक्रम पाहिले होते कृष्णाचे. ठीक आहे तुझी इच्छा आहे ना, पण त्याची पूजा कशी करायची काय काय नाही, हे जे करतात ना हेच त्याला द्यायचं, फक्त इकडं नाही द्यायचं इकडं द्यायचं. अभिमान भाग घालवायचं काम देवाचं होतं. म्हणलं ठीक आहे. आता नंद बाबा राजा होते गोकुळातले. आता राजाचा हुकूम म्हटलं काय, सांगितलं इंद्राची पूजा नाही करायची, आपल्याला गोवर्धनची पूजा करायची. अच्छा, मग सगळे जे पक्वान्न वगैरे बनवले होते ते घेतलं, पाट्या भरल्या, डोक्यावर घेतलं आणि आपले चालले गोवर्धन पर्वत असंच. आणि तिथं आल्याच्या नंतर ब्रजवासी म्हटले, कन्हैया तुझा कुठे देव? म्हटले अरे एवढा मोठा दिसत नाही तुम्हाला 7 कोसाचा, हे का छोटा आहे का 7 का? अरे एवढा देव? हो माझा देव लय मोठा आहे. म्हटले पण याची पूजा कशी करायची? देव म्हटले, कन्हैया म्हटले मी आहे ना पुजारी, मी जसं सांगाल तसं तुम्ही करायचं. म्हटले चला. दानघाटीमध्ये तिथं गेले आणि म्हटले, कृष्णाने सांगितलं कान्हाने, अरे माझ्या देवाला अगोदर आंघोळ घालावं लागते. म्हटले कोणचा एवढ्या देवाला आंघोळ? म्हटले हो. म्हटले आणा पाणी. तर घागरी घेऊन गेले, पाणी आणून त्याच्यावर टाकायला लागले. ब्रजवासी थकले, परंतु आता त्याला एवढ्याला आंघोळ घालायची म्हणजे सोपं आहे का? ब्रजवासी म्हटले आमच्याच्याने होऊ शकत नाही, आम्ही तर थकलो, त्या देवाला आंघोळ कशी घालायची एवढ्या? अरे एवढं थकलो पण अजून त्याची एक मिशी वली नाही झाली आणि एवढा त्याला आंघोळ कशी घालायची? देवाने सांगितलं चिंता करू नका, स्मरण करा देवाचं. गोवर्धननाथचं स्मरण केलं आणि तेवढ्यात मानसी गंगा लगेच तिथं प्रगट झाली. म्हटले अरे एका मिनिटामध्ये तुझा देव आहे चमत्कारी. ते झालं पाणी घेऊन स्नान घालायला लागले देवाला. गोवर्धन पर्वतावर पाणी टाकून ओलं केलं. म्हटले आता काय नाही, म्हटले अगरबत्ती वगैरे ओवाळले. म्हटले तुम्ही जेवढं आणलंय ना तेवढं ठेवा समोर. समोर ठेवल्याच्या नंतर पाणी फिरलं. एक नाही, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पश्चाम्यन्नं चतुर्विधम. किंवा हरिः ओम नाभ्या आसीदंतरिक्षगुं शीर्ष्णोधोः समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रास्तथा लोकान् अकल्पयन्ना.
असं मंत्र पडल्याबरोबर भगवान परमात्म्याने गोवर्धन भगवान परमात्मा त्याच्यावर प्रगट झाले. आणि भगवान परमात्मा एक रूपाने इकडं आणि एक रूपाने डोंगरावर, आणि मोठ्याने आवाज मारला, येऊ द्या अल्लनवाडीकर नैवेद्य ब्रजवासी. गोपाळ म्हटले, अरे तुझा देव किती दिवसापासून उपाशी होता, भुका होता काय? लगेच म्हटले हा येऊ द्या, जाऊ द्या म्हटले. तर ताटल्याचे ताटले ते पाट्या होता ना सगळ्या गडी गोप सगळं. एक गोपाळ गेला आणि कन्हैयाला सांगितलं, कन्हैया अरे आपल्याला ठेवेन का नाही? गप, सगळ्यात सगळं होईल, तू चिंता करू नको. आणि मग यशोदा बरेच वेळची त्या कन्हैयाकडं पाहायचे, आपल्या लालाकड आणि त्या देवाकड, गोवर्धन भगवंत. कन्हैयाकडे गेली आणि कन्हैयाला सांगितलं, कन्हैया एक विचारू का? विचार ना नाही मैया. अरे मला जसं तू तसंच तुझा देव दिसतोय, काहीच बदल नाही, सेम सेम टू सेम, काहीच बदल वाटत नाही. यशोदा मैयाला सांगितलं, मैया तुला खरं सांगू का? म्हणलं हा खरंच विचारते मी, खरंच सांग. अगं मैया, ज्या गाईचं दूध मी पितो ना त्याच गाईचं दूध माझ्या देवाला देतो, त्याच्यामुळे त्याची आणि माझी एक शकल सुरत सारखी झाली. मैया म्हटली वा वा वा, बरोबर, मी तरी विचार करते हे सेम दिसायला सारखे, याचं कारण काय? मग ठीक आहे. पण दिवाळी होऊन गेले, हे प्रतिपदा द्वितीया, इंद्राला तिकडं काय पोहोचलं नाही. इंद्र सेवकाला पाठवलं, म्हटले अरे पहा ब्रजवासीने यावर्षी पूजा मला भोग मिळाला नाही, नैवेद्य, क्या बात आहे, जपावून या. सेवक गेले तर इंद्राचं काही कोणी नावही घेना, गोवर्धन की नाथ की जय हो, कृष्ण कन्हैयालाल की जय हो. सेवक गेले, म्हटले महाराज तुमचा पत्ता कट. म्हटले आता तो इंद्र होता देवाचा राज, इंद्राला राग आला, म्हटले अच्छा माझी सेवा बंद केली आणि हा कृष्ण माझी पूजा बंद करून इकडं सुरू केली. राग आला तर त्याला माहित नव्हतं ना हा कोण आहे कृष्ण, त्याला वाटायचं सामान्यच असेल, सामान्य समजण्याची भूल केली. लगेच आदेश दिला समर्थक मेघाला, त्यांना सांगितलं जा असं करा की असं वाटलं पाहिजे की गोकुळ वृंदावन तिथं नव्हतंच, सगळं वाहून लावलं, तुमचं पाणी तिथं सगळं समाप्त करून टाका. मग सगळे मेघ गेले गडगड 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 करत तिथं गर्जना करत सगळे. आता ढग आल्याच्या नंतर दिवस होता पण रात्र सारखं वाटलं एकदम काळ. आणि मग काय सगळ्यांची अवस्था घाबरले, म्हटले कन्हैया आता इंद्राचा कोप हे वाटतंय. कन्हैयाने सांगितलं चिंता क्यों करता, अपना गोवर्धन भगवान आहे ना, तुम्ही चिंता करण्याची काही गरज नाही. आणि मग काय पाऊस सुरू झाला, सुरू व्हायला लागला. भगवान परमात्म्याने सांगितलं एक काम करा ब्रजवासींनो, काय करायचं, माझ्या देवाने माझ्या कानात सांगितलं की माझी छत्री करा. तोंडावर हात ठेवला, म्हणजे छत्री किती कोसाचा पर्वत आहे? 7 कोसाचा. 7 कोस म्हणजे किती किलोमीटर झालं? हा, 3 कोस, 3 किलोमीटरचे एक कोस असतं ना, मग 7 3 21. एवढ्याची छत्री कशी करायची हो? ते म्हटले काय नाही, तुम्हाला सांगताय ना छत्री करा, देवाने सांगितलंय तर आपण प्रयत्न करायला काय अडचण आहे. म्हणले ठीक आहे लावा चोर, काय सगळे ताकद लावली त्यांनी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान गोवर्धननाथ की जय.
भगवान की
सगळ्यांनी उचलला तर भगवान परमात्म्याने मात्र करंगळी धारण केली आणि बाकीच्यांनी काठ्या कुठं लोकांनी त्यांनी पूर्ण धारण केला, वर पंच केला आणि एक सुदर्शन चक्रवर सोडलं भगवान परमात्म्याने. किती पाणी आलं तर एक थेंबही खाली नाही, त्याच्यात सुकून जाणार. मग काय 7 वर्षाचेच कृष्ण होते, 7 कोसाचा पर्वत 7 दिवस आणि 7 रात्र आपल्या एका करंगोळीवर धारण केलं. 6 दिवस झाले, गोपाळ सगळे पाहायला लागले कृष्णाकडं, म्हटले अरे इथं हाला ना डोला ना काही करणार, आपण थोडासा विश्रांती घेतो, हे हात कंटाळा तर हे हात लावतो, काठी लावतो, कधी डोकं लावतोय, पण याने मात्र करंगोळीच धारण केलेली, करंगोळीच काही बदली ना, मी दुसरी करंगोळी लावीना, तेच दुसरं बोटही लावीना. कन्हैयाला सांगितलं, कन्हैया अरे एक काम करतो, आम्ही कंटाळतो पण तुला कंटाळा कसं काय आला नाही रे?
बसा. तुला कस काय कंटाळा आला नाही? तुझी एक करंगोळी लावलेली फक्त तू, दुसरी बोटही बदले ना काही होईना, नेमका काय प्रकार आहे? आम्हाला तुझी दया येते, तू काय कर, थोडा विश्राम कर, नंतर आम्ही कंटाळल्याच्या नंतर तुला परत बोलू. कन्हैया म्हटले मी विश्राम करायला जाऊ? म्हणले हो बिंदास जा, आम्ही एवढे आहेत ना, आम्ही एवढे मोठे, तुला काही चिंता करायची काय गरज नाही, आम्ही सांभाळतो, तू थोडा विश्राम कर. कन्हैया म्हटले अच्छा, पहा बरं, पहा बरं म्हणजे काय? आता हे मित्र पहा बरं म्हणजे काय, तुला काय वाटतं का तूच एकट्याने धारण केलंय? तर नाही. कन्हैया म्हटले सावध. गोपाळ म्हटले हो बिलकुल सावध आहेत आम्ही सगळे, पूर्ण तयारीने. मग त्यांनी अजून जास्त सावध म्हटले, जोर लावला सगळ्यांनी. आणि कन्हैया म्हटले मग घेऊ काढून? म्हटले हो. कन्हैयाने थोडी करंगोळी खाली घेतली, त्यांच्या काठ्या मोडल्या. हो म्हणले अरे अरे कन्हैया उचल उचल उचल. सगळ्यांनी तोंडावर हात ठेवला, म्हटले राम राम राम. थोडी करंगोळी खाली घेतली तर आमच्या काठ्या मोडल्या, आजूक खाली घेतले असते आमचे बरगडे मोडले असते, कार्यक्रमच झाला असता याच्या खाली. आणि याने परत थोडी वर घेतली तर पुन्हा हे गेलं. मग यांना आश्चर्य वाटलं, अरे याच्या करंगोळीत एवढी ताकद आहे का? चला पाहू म्हटले, बघा किती एक एकाने मग हे करायला काढायला सुरुवात केली, एकदम मोकळे झाले. तरी पर्वत तिथंच. मग सगळेच हात जोडायला लागले कन्हैयाला. 7 दिवस पूर्ण झाले, ते ढग सगळे मोकळे झाले, निघूनही गेले. आणि मग ते शांत वातावरण झाल्याच्या नंतर भगवंतांनी तो जशाच तसा पर्वत खाली ठेवला. पण कन्हैयाच्या जवळच कोणी येईना, लांबून लांबूनच हात जोडायला लागले, लांबूनच हात जोडायला लागले, जवळच यायला कोणी. कन्हैयाला वाटलं अजून तर आपल्याला भरपूर काम करायचंय आणि यांनी तर हा काय करावं. आणि तेवढ्यात ते जे मेघ होते ना ते गेले होते. इंद्राकडे गेले, म्हणले पाणी सगळं संपूर्ण आलो होत. इंद्राला वाटलं आता बघून यावं कस काय वातावरण झालंय, काय सगळं स्मशान झालं असं. म्हटलं काही नाही. इंद्र तिथं आल्याच्या नंतर पाहिलं तर ते ब्रजवासी वगैरे सगळं तसंच.
त्यांचं काहीच बिघडलं नाही. मग इंद्राच्या लक्षात आलं, हा काही सामान्य नाही, हा परमात्मा आहे. परमात्मा इंद्र म्हणजे देव आहे, सामान्य नाही तो. पण त्यालाही कळा ना तो परमात्मा कळा. गोपाळांना तर गोपाळ लांब जात होते, जवळ कोणी येत नव्हतं. आणि मग देवाने सांगितलं कन्हैयाने, अरे तुम्हाला झालं काय? काय नाही, तू देव आहे ना, खरंच तू देव आहे, देवा व्यतिरिक्त हे कोणी करू शकत नाही. अरे मी देव नाही, देव नाही मग असं एवढं कसं काय केलं? ते म्हणले सांगू का तुम्हाला? थांबा थांबा सांग म्हणले, खरं सांग. कृष्णाने बोलवलं आणि सांगितलं, अरे काय झालं, माझ्या देवाने मला एक मंत्र दिला होता. म्हणले कोणता मंत्र? म्हणजे मंत्र कुठे सांगत असतील का? म्हणजे मंत्र जर बरं नको सांगू मंत्र, पण त्याचा परिणाम तर सांग. म्हणजे त्या मंत्राचा परिणाम असा आहे, तो मंत्र मला दिला होता, त्या मंत्र मी जप करायला लागलो का सगळे तुम्ही टुकूर टुकूर माझ्याकडे पाहायला लागले. आणि त्या पाहण्यामुळं जेवढे त्याचा प्रभाव असा होता की जेवढे मला पाहतील तेवढ्यांची ताकद माझ्यात येईल. आणि मग ते सगळ्यांची ताकद तुमची माझ्यात आली आणि मी गोवर्धन उचलला. मधुमंगल म्हणला वा वा वा, पहिल्यांदा माखन चोरी करत होता, आता तर ताकदी चोरायला लागला, शक्ती चोरायला लागलाय. वाकडा म्हणला अरे मी कितीतरी त्याला कुस्तीमध्ये हरवलं, कबड्डीमध्ये हरवलं. मग यांचा तो जे भ्रम होता ना ते निघून गेला, शांत झाला. मग लगेच पहिल्यासारखा खेळ सुरू झाला. म्हणजे सामान्य जीवाचे विषय सोडा इंद्र. दुसरी गोष्ट ब्रह्मदेवालाही तो कळाला नाही. थोडं भजन करा, विठाल विठाल. हो, काय झालं, एकदा ब्रह्मदेवाला वाटलं चला कृष्णाची आपण भेट घेऊ, देवाची आपण भेट घेऊ, आपण स्तुती गर्भस्तुती करण्यासाठी देवता आले होते, त्याच्यानंतर परत भेटच नाही. म्हणलं केवढा झालाय, काय झालंय आपण पाहू. स्वतः ब्रह्मदेव खाली आले आणि खाली आल्याच्या नंतर कशासाठी आले होते ते? काला खाण्यासाठी. काला फक्त मृत्यू लोकांचे बर का, वैकुंठी तो कैसे नाही ऐसे. हा, असं वैकुंठात नाही. वैकुंठामध्ये काय, फक्त पुण्य केल्याच्या नंतर वैकुंठाची प्राप्ती होती. पुण्य जोपर्यंत आहे तोपर्यंत मस्त राहायचं म्हणजे, आणि पुण्य संपलं का पुण्य क्षणे पुण्य मरते लोकम विशंती.
हा, गतागतम कामालभन्ते क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशन्ति. पुन्हा खालीच यावं लागतं. जसं आपण कुठं यात्रेला गेल्याच्या नंतर पैसे कोण घेऊन जातो, पण तिथं कमाईचं साधन नसतं, फक्त खर्च करून पुन्हा इकडंच.
हे तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगते.